आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील गाव कर्ले येथील शेतकरी कुटुंबातील जवान गिरीश पाटील यांना चंदीगड येथे आयोजित All India National Power Lifting Championship दोन हजार चोवीस स्पर्धेत रौप्य पदक मिळाले. सदर पदक दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी पॉवर लिफ्टिंग स्पर्धेचे जनरल सेक्रेटरी लक्ष्मी मॅडम यांच्या हस्ते देण्यात आले. जवान गिरीश पाटील शेतकरी संजय बेडसे यांचे चिरंजीव आहेत. जवान गिरीश पाटील सध्या काश्मीर येथील पुलवामा या ठिकाणी भारतीय सैन्य दलात हवालदार क्लर्क या पदावर कार्यरत आहेत. गिरीश पाटील यांना लहानपणापासूनच भारतीय सैन्य दलात भरती होण्याची आवड होती. काबाड कष्ट करून त्यांनी आपले स्वप्न पूर्ण केले. पॉवर लिफ्टिंगची आवड असल्यामुळे त्यांनी भारतीय सैन्य दलात देखील प्रॅक्टिस चालू ठेवली. यामुळेच All India National Power Lifting Championship स्पर्धेत त्यांनी आपल्या युनिटसाठी रौप्य पदक पटकविले. त्यांच्या या यशाबद्दल कर्ले येथील त्यांचे कुटुंबीय तसेच ग्रामस्थ आणि मित्रपरिवाराच्या वतीने कौतुक करण्यात येत आहे. प्रतिनिधी पंकज पाटील, दौंडाईचा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.